hi friend's, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज ना शिवांशचा बर्थडे आहे. आज आहे 11 मार्च, तर शिवांशचा वाढदिवस आहे. पण शिवांशची स्कूलमध्ये जाण्याची तयारी झाली, आता त्याला ना स्कूलमध्ये पाठवत आहोत. तर शिवांश, हॅपी बर्थडे.
Thank you.
डबा वगैरे झाला आहे शिवांशचा पॅक आणि आता त्याची बॅग पण इकडे काढून घेतली, त्याला स्कूलमध्ये पाठवायची तयारी. आणि आजचा सोमवार आहे, म्हणजे हप्त्यातला पहिलाच दिवस. आता तो थोड्या वेळामध्ये शाळेत जाणार. तर शाळेमध्ये ना त्याला चॉकलेट देत आहो मुलांना वाटायला, म्हणजे त्याच्या क्लासमधल्या मुलांना द्यायला. शिवांश, चॉकलेट पप्पा घेऊन देणार तुझ्या, आणि टीचरला सांगायचं माझा बर्थडे आहे म्हणा टीचर, तर चॉकलेट वाटायचे. हां, द्यायचे ना.
Happy birthday Shivansh.
Thank you.
दादा त्याला स्कूलमध्ये या तू इकडे. हॅपी बर्थडे म्हणून दादाला. हॅपी बर्थडे दादा.
Thank you.
दादाला आणि पप्पाला बाय करासाठी अद्विक. अदू इकडे बघा.
Bye Adu. Bye.
Bye करा, बाय.
Bye bye.
Bye करा अदू, बाय बाय. शिवू कर अदू बाय. <laughs> चला गेला दादा. अदू, ए अदू, चला गेला दादा, ये ये. अद्विकला पण ना इथे खेळायला आवडतं. म्हणजे मी इथे पाटी लावली आहे ना, आम्ही इथे म्हणजे हेच ना दरवाजातून सरळ बाहेर जाता यावं नाही याच्यासाठी ही पाटी लावली होती. तर बरोबर त्या दरवाजापाशी येऊन ना अद्विक म्हणजे आपला आपला खेळतो. तर बरं आहे, तर थोडंसं बाहेरचं पण बघायला मिळते त्याला. पिण्याचं पाणी आलं होतं तर ते भरत होते. म्हणजे आज उशीर झाला, मला सर्दीमुळे बरं वाटत नव्हतं, तर आज उशीर झाला होता उठायला. तर त्याच्यामुळे ना चपाती भाजी कशी तरी वेळेवर झाली. त्याच्यात परत पाणी पण आलं, पाणी पण भरलं. भाजी कशाची केली तर दोडक्याची केली, डाळ दोडक्याची भाजी केली. त्यांच्या डब्यापुरत्या चपात्या केल्या आणि स्वयंपाक राहू दिला. इकडे बाकीच्या चपात्या करायच्या बाकी आहे आणि आवरावर घराची सगळीच बाकी आहे. तर चला उरलेल्या चपात्या मी करून घेते आणि घराची थोडीशी आवरावर पण करून घेते आणि बोलते त्यानंतर तुमच्याशी. तर आता ना उरलेला स्वयंपाक होता तो करून घेतला. आता चहा सकाळी घेतला नव्हता, उशीर झाला होता आधीच. आता चहा घेते. तर आता मी फ्रेश झाले, कामं आवरून घेतले, भांडी वगैरे घासून घेतली, जाळीमध्ये ठेवून दिली आणि पोछा पण मारून घेतला. आणि बाळ झोपलं होतं तर फ्रेश पण होऊन गेले. तर बरं झालं, आता बाळ उठत आहे, म्हणजे तो उठण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यासाठी नाश्ता बनवायचा होता ना, तर धिरडा आता बनवून घेते त्याच्यासाठी. सगळ्या भाज्या आल्या पाहिजे धिरड्यामध्ये म्हणून चांगलं हलवून घेतात. आणि एवढं सारण उरलेलं आहे तर हे फेकत नाही, हे तसंच ठेवते झाकून फ्रीजमध्ये. आणि संध्याकाळी ते 4 ते 5च्या दरम्यान जेव्हा त्याला थोडीशी भूक लागते ना तेव्हा धिरड्या बनवून देते. हे बघा.
तर आता बाळ उठलं आणि बाळाचा नाश्ता पण तयार आहे. तर हा बाळाचा नाश्ता इथे डिशमध्ये काढून ठेवते. तर एवढं धीरडन आरामात अद्विक खातो असं करतो. अद्विकला फ्रेश केला आहे, अंघोळ करून दिली आणि त्याची तयारी करून दिली. तर आता 11:45 वाजत आले आहे, म्हणजे आता शिवांशला स्कूलमध्ये घ्यायला जावं लागणार. तर चला मग आता शिवांशला घ्यायला स्कूलमध्ये जाते. शिव बाजूलाच. शिवांशला घेऊन आले घरी आणि शिवांशचा वाढदिवस आहे आज, तर त्याच्या स्कूलमध्ये बर्थडे निमित्त चॉकलेट द्यायला सांगितले होते. तर पप्पांनी जाता जाता याला चॉकलेट घेऊन दिले होते. तर आता ना संध्याकाळचे 6 वाजले आणि मी सगळे संध्याकाळचे सगळे कामं आवरून घेतले लवकर, कारण तर आज शिवांशचा वाढदिवस आहे. तर आज सेलिब्रेशन तर नाही करणार आहोत, पण आज त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्याच्या आवडीचा बेत बनवणार आहे. तर मग थोडासा लवकर स्वयंपाक सुरू केला की मिस्टर यायच्या आधी स्वयंपाक झाला पाहिजे, म्हणून मी लवकर स्वयंपाक सुरू करणार आहे. पण जे काही बनवायचं आहे ना ते बनवण्यासाठी सामान लागणार आहे थोडंसं, घरी नाही आहे ते सामान, तर दुकानातून जाऊन आणावं लागणार. तर शेजारीच किराणा दुकान आहे. तर आता आले बाहेरून सामान घेऊन. तर इथे 2 पॉकेट 1 लिटर दूध आणलं आहे मी आणि परत आणलं आहे खोबरं. घरी खोबरं काहीच नव्हतं, मग खोबरं लागणार होतं भाजीसाठी, तर म्हणून मग खोबरं घेऊन आले. खोबरं आणि दूधच आणायला मला जायचं होतं आणि शिवांशने हे चिप्सचे पॉकेट मागितले. चला संध्याकाळचे सगळे कामं तर आवरून झालेच आहे आणि आज ना शिवांशच्या आवडीचा बेत बनवणार आहे. हे बघा, दुकानातून सामान आणायला गेले पण तिथून त्यांनी बलूनसुद्धा मागितला. हो हो, ते बघा दोघांचे भांडणं, <laughs> दोघांचे भांडणं फक्त बलूनसाठी. आधी शिवांश काही त्याला देत नाही. काय झालं? अर्धा तास झाला मी सामान घेऊन आले दुकानातून, तेव्हापासून अद्विक ना शिवांशच्या मागे मागे फिरते, मला बलून दे, मला बलून दे, मला बलून दे करून. तर चला आता संध्याकाळचे 7 वाजले, तर मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि मगाशी सांगितलं तुम्हाला मी शिवांशच्या आवडीचा स्वयंपाक बनवणार आहे. तर दूध आणलं होतं मला दुकानामधून, ते ना मी इथे कुकरमध्ये काढून घेतलं. दूध मी कुकरमध्ये काढून घेतलंय. तर शिवांशच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बनवणार आहे शिवांशच्या आवडीची बासुंदी. ना मी कुकरमध्ये दूध आटायला ठेवलंय, कारण मी जे मोठे भांडे होते ना पातेले, ते सगळे मी आतमध्ये एका डब्यामध्ये ठेवले आणि ते खूप खाली आहे, त्याच्यामुळे ते सगळा पसारा काढावा लागला असता ते पातेलं काढण्यासाठी. म्हणून मग म्हटलं की आता वरती कुकर आहे तर कुकरमध्येच आटवावं. आणि दूध आटून झालं की मग छोट्या पातेल्यामध्ये काढून घेते. त्यांना सगळा स्वयंपाक मी शिवांशच्या आवडीचा बनवणार आहे. त्यात बासुंदी सगळ्यात पहिली आवडीची त्याच्या, आणि त्याच्यानंतर करते मी भरल्या वांग्याची भाजी, चपात्या, भात, भजी आणि कढी. तर चला असा मी बेत करणार आहे आज शिवांशच्या आवडीचा. तर अद्विकला आता काही वेगळं बनवणार नाही आहे, जे आता मी बेत बनवत आहे शिवांशच्या आवडीचा तो तेच सगळं अद्विकला पण खाऊ घालणार आहे. म्हणजे जसं आता वरण भात खाऊ दे, वरण चपाती खाऊ दे, नाहीतर मग भाजी चपाती भाजी भात खाऊ दे, नाहीतर मग भजी आहे, बासुंदी आहे, कढी आहे, सगळं मी अद्विकला थोडं थोडं चारणार आहे. तर आता स्वयंपाकामध्ये कुठपर्यंत आली तयारी माझी ते सांगते. तर बासुंदीसाठी जे दूध ठेवलं होतं कुकरमध्ये उकळायला, आटायला, ती इकडे आटतच आहे. एकीकडे भात शिजवून घेतला, भात शिजवून झालाय आणि भाजीची तयारी करून घेतली. भरले वांगे करणारे तर वांगे कट करून घेतले, तो मसाला सुद्धा वाटून घेतला मी. हां, तर बासुंदीमध्ये टाकायला थोडी ड्रायफ्रूटची पावडर, 4 काजू 4 बदाम घेतले होते, ते पावडर करून घेतली आणि विलायची पण याच्यातच कूट केली आहे मी. आणि एकीकडे चपात्यांचं पीठ भिजवून ठेवलं आहे चपात्या करण्यासाठी. बासुंदीचं दूध सारखं हलवत राहावं लागतं, नाही तर बाहेर येऊ शकते. भाजी फोडणी देऊन दिली, वांगे टाकून देते. तर दूध आटलं आहे, त्यात फक्त साखर टाकायची बाकी आहे. इथे ना मी 1 वाटी साखर टाकते, जास्त नाही टाकत, जास्त गोड नाही करत. 1 वाटी साखर टाकून दिली आहे. आणि इकडे मी ड्रायफ्रूटची पावडर केली आहे थोडीशी, हे सुद्धा मी इथे टाकून देते. तर आता ना मिस्टर आलेत ऑफिसमधून, तर मिस्टर आले तोपर्यंत ना माझा पूर्ण स्वयंपाक झाला आहे, फक्त ना भजी बाकी आहे करायची. म्हटलं मिस्टर आले की गरम गरम भजी करायला घेणार. तर शिवांशला स्कूलमध्ये सकाळी पाठवलं, तर उशीरच झाला होता सकाळी गडबडीमध्ये, मग तयारी केली आणि त्याला पाठवलं स्कूलमध्ये. तर सकाळी ओवाळलं नव्हतं शिवांशला. सेलिब्रेशन तर आपण अद्विकच्या वाढदिवसाच्या दिवशी करणार आहोत, तेव्हा पण ओवाळला जाईल, पण आजचा दिवस आहे ना त्याचा जन्माचा. तर इथे मी आरती काढून घेतली आहे. हां, दादाजी पाय धुवायचे.
Happy birthday.
भज्यांचं भिजवून ठेवलं होतं, फक्त आता त्याच्यातनं मोहन टाकायचं बाकी आहे. तर 2 चम्मच मोहन टाकून देते. चला तर मग पटपट भजी करते.
तर सगळे भजे मी तळून घेते. तर आता ना भजे वगैरे तळून झाले आणि मी ड्रेस चेंज केला, कारण त्या बाळाला जेवू चारावं लागतं तर तो खराब करतो इकडं, म्हणून ड्रेस चेंज करून घेतला. तर चला सगळा स्वयंपाक तयार आहे. एक गरम गरम भजे तळून तयार आहे. इथे भात, इथे आहे बासुंदी आपली, हे बघा बासुंदी पातेल्यामध्ये काढून ठेवली. आणि इकडे आहे चपात्या, हे बघा चपात्या ठेवल्या हॉटपॉटमध्ये. आणि इकडे आहे भरल्या वांग्याची भाजी, हे आहे ताकाची कढी. तर चला आता सगळा स्वयंपाक तयार आहे, तर आम्ही जेवण करून घेतो. रात्रीचे 9:30 वाजले. हां, कशी झाली? चांगली झाली? तर चला मग आता अद्विकला पण चारते, मी पण जेवते. आणि यांनी तर सुरुवात केली आहे जेवण करायला. तर चला मग जेवण झाल्यानंतर बोलते. तर आता मस्त जेवण वगैरे करून झालं, सगळं आवरून झाले, बाळाला झोपून दिलं आधी. आणि शिवांश अजून जागा आहे, कारण तर तो दुपारी झोपला तर त्याच्यामुळे आता तो झोपला नाही. आणि शिवांशचा आज असा बड्डे आम्ही साजरा केला. आणि परत शिवांशच्या बड्डेची मी कम्युनिटी पोस्ट टाकली होती. शिवांशला तुम्ही खूप लोकांनी प्रेम दिलं, खूप कमेंट आल्या आणि त्यासाठी ना मनापासून thank you. आणि शिवांश आपल्या सबस्क्रायबर्सला thank you म्हण.
Thank you.
हां, तर खूप खूप thank you. तर चला हा ब्लॉग मी इथे सेंड करते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, चॅनलला
भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.